नमस्कार मंडळी, मी अक्षता स्वागत करते आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Akshu's beautiful life. तर मागचा व्लॉग जो तुम्ही पाहिलात, लाईफ अपडेट दिलं होतं मी, तर त्याच दिवशीची सेम इव्हनिंग आहे, म्हणजे कालचीच, घटस्थापनेचा पहिला दिवस आणि माझा उपवास होता आज. तर मग त्यामुळे मी सकाळपासून फक्त फळं घेतली होती. पेरू खाल्ला, त्यानंतर डाळिंब खाल्ली आणि थोडेफार ड्रायफ्रूट्स पण खाल्ली. आणि पण म्हटलं की चहा नकोच घ्यायला, कारण चहा काहीही न खाता जर चहा घेतला तर त्याने होते ॲसिडिटी मला, तर त्याच्यामुळे मी टाळत होते. पण फायनली संध्याकाळ होता होता मला वाटलंच की चहा प्यावा आणि खूप सारी क्रेविंग होत होती चहाची, म्हणून मग मी इथे काय केलं, आलं न घालता फक्त एक वेलची घालून चहा बनवला. तर आलं बरेच लोकं पितात, सॉरी खातात उपवासात चहामध्ये, पण मला नक्की माहिती नाही, मी शुअर नाही आहे या बाबतीत की आल्याचा चहा घ्यावा की नाही घ्यावा, पण वेलची चालते मला माहिती आहे, म्हणून मग मी वेलचीचा चहा बनवला. आणि एकीकडे मुलींसाठी दूध पण गरम केलं. इथे तुम्हाला थोडीफार भांडी वगैरे दिसत असेल ना, कुकर वगैरे, तर ॲक्च्युली दुपारची जी भांडी आहेत ना घासून ठेवली होती, तर ती लावायची आहेत. तर मी म्हटलं आधी चहा घेते, मुलींना पण आता उठतीलच मुली, तोपर्यंत निवांत बसून मला चहा घेता येईल आणि मग मुलींना दूध पण देता येईल, म्हणून ॲट अ टाईम दोन्ही कामं करते. ही संध्याकाळची वेळ आहे ना, मला थोडा तरी चहा लागतो, पूर्ण दिवसभर नाही पिला तरी मला एवढं काही फील नाही झालं, पण ठीक आहे म्हटलं. आणि ह्या ड्रेसचा ना थोडासा नेक आहे ना जरा जास्तच मोठा आहे, कम्फर्टेबल नाही वाटत हा मला ड्रेस तितका नेकमुळे, पण मी कधी कधी घरात घालते, कारण की मग काय करणार ना, बाहेर जाताना पण घालते, पण बाहेर इतका काही फरक नाही पडत, कारण की आपण कधी स्टोल बांधतो चेहऱ्याला किंवा श्रग वगैरे घालतो तर इतकं काही दिसत नाही, पण ठीक आहे. तर इथे पहा आता माझा चहा मस्त रेडी आहे आणि ह्या चहाचा तुम्ही रंग बघा, मला हा रंग खूप आवडतो चहाचा. म्हणजे हे जर टेक्स्चर आलं ना चहाला ह्या कलरचं, तर हा चहा चवीला खूपच छान असणार आहे. ह्याच्यापेक्षा डार्क कलर पण नाही आणि ह्याच्यापेक्षा लाईट कलर पण नाही, हाच कलर पाहिजे. मस्त खूप सुंदर लागतो हा चहा चवीला. आता जे चहा लवर्स असतील ते समजू शकतात मी काय बोलते ते. तर चहा मस्त एन्जॉय केला, तोपर्यंत मुली पण उठल्या आणि मग लाईट्स लावून घेतल्या. आता पसारा तुम्हाला भरपूर दिसतोय, कारण मुली खाली झोपल्या होत्या आणि बेडवर तर त्या नेहमीच पसारा करतच असतात. आणि ही जी चेअर दिसतीये तुम्हाला ती माझी पार्लरची चेअर आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की मी घरात क्लायंट्स घेते, तर ह्याच्यावरच मी सगळं करते, आयब्रोज क्लीनअप, फेशियल, वॅक्स पण ह्याच्यावरच बसून करता येतं. तर बऱ्याच गोष्टी म्हणजे ऑलराऊंडर चेअर आहे ही, तर ही पण घरातच ठेवायला लागते, कारण की आपलं घर लहान आहे, वन रूम किचनचं आहे, तर सगळं एकूण सगळं इथेच असतं.
आणि आर्या आत्ता उठली तर आर्याला मी जरा पॅम्पर करते आहे. म्हणजे उठल्या उठल्या ना मुलींना मुलांना जी आपली लहान लेकरं असतील ना त्यांना हा एक 5 मिनटं वेळ देऊन थोडासा लाड केला ना तर त्यांना झोपेतनं उठल्यावर छान वाटतं. तर त्यांची झोप जरी कधी अर्धवट झाली असेल किंवा काय, तर आपण त्यांना असं लाड करतो की झोप झाली का छान, कसं वाटलं, असं तसं जरा विचारलं की त्यांनाही बरं वाटतं. आणि इथे मग इराला वाटत होतं की मम्माने तिला घेतलं मला नाही घेतलं, म्हणून मग मी इराला पण जवळ घेतलं. आणि इराने पॅन्टू नव्हती घातली तर मी आधी तिला पॅन्टू घातली आणि मग तिला मी इथे दाखवलं आहे. सो आता मग एकीला घेतलं आणि दुसरीला नाही असं नाही चालत, तर दोघींना घ्यावंच लागतं. अदरवाईज मग आमची रडारड होते आणि भांडणं पण होतात. खूप भांडतात आर्या इरा बरं का, खूप भांडतात. तर खूप लहान आहेत, म्हणजे इरा 2 वर्ष क्रॉस आहे आणि आर्या 3.5 वर्ष क्रॉस झाली आहे. सो असं आहे, पण खूप भांडतात. म्हणजे जर प्रेम केलं एकमेकींवर तर एवढं करतात की बापरे, काही विचारूच नका. पण तेच जर त्यांची भांडणं सुरू झाली तर मग काय विचारायलाच नको, मग नाकी नऊ आणतात. तर एनिवेज, तर असा थोडासा टाईम त्यांच्यासोबत स्पेंड केला आणि त्यानंतर मग त्यांना दूध वगैरे द्यायचं होतं, थोडासा पसारा आवरायचा होता, तर ते सगळं मी आता करून घेते आणि मग पुढे काय करते ते तुम्हाला दाखवते. तर त्यांनाही वाटते आज मम्मा किती दिवसांनी यूट्यूब करते ना, तर त्या दोघी कॅमेऱ्याकडे बघत होत्या. आणि हां, तुम्हाला वाटेल ॲक्च्युली की आम्ही कॅमेऱ्याकडेच कंटिन्यू बघतोय, पण म्हणजे माझा फोन हा टीव्हीच्या समोर ठेवला होता. हे तर बघा तुम्ही टीव्ही आणि जो टीव्ही युनिट आहे ना, त्या टीव्ही युनिटवर मी हे ठेवलं होतं माझा ट्रायपॉड, आणि म्हणून आम्ही सारखं टीव्हीकडे बघत होतो, पण ते असं वाटतंय की आम्ही सारखं कॅमेऱ्याकडेच बघतोय. तर एनिवेज, तर थोडंसं माझं पसारा वगैरे उचलून झाला, मुलींना दूध वगैरे देऊन झालं आणि पूजा करायला घेतली. तर सकाळीच श्रीनीनं खूप छान पूजा केली आणि फुलं वगैरे कालच आणली होती. संडेच्या दिवशी खाली बाजारात गेलो होतो फ्रूट्स आणायला, तर तेव्हा फुलं वगैरे पण छान मिळाली, तर ती पण घेतली. तर मला आत्ता फक्त दिवा आणि अगरबत्ती लावायची होती, तर मग मी ती करून घेतली. आणि एकूण श्रीनी पूजा किती छान केली आहे मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. खूप म्हणजे असं प्रसन्न वाटतं आहे मंदिर. शक्यतो सकाळची पूजा श्रीच करतो आणि संध्याकाळी फक्त मला दिवा लावायचा असतो, कारण की प्रॉपर पूजा करायची म्हणजे सगळं मंदिर पुसून घेणं, देव वगैरे पुसून घेणं, त्यानंतर मग फुलं वगैरे सगळं सगळं तो व्यवस्थित करतो. सकाळी त्याच्याकडे वेळ असतो, सकाळी माझ्याकडे तितकासा वेळ नसतो, कारण की मला टिफिन वगैरे पण करायचं असतो, त्यात आर्याचं पण स्कूलचं आवरायचं असतं, बऱ्याच गोष्टी असतात. तसं आज घटस्थापनेमुळे आर्याला सुट्टी होती शाळेला, पण अदरवाईज मग असं असतं. आणि संडेला तर पूजा उशिराच होते, कारण की मग आम्ही उशिराच उठतो म्हणून. तर हे बघा इथे असं चाललेलं आहे संध्याकाळचं मुलींशी गप्पा गोष्टी करत करत मस्त माझी इव्हनिंग स्पेंड होती. आता ह्याच्यानंतर मला आवरून क्लाससाठी रेडी व्हायचं आहे आणि थोडंसं म्हणजे स्वयंपाक असं ॲज सच काही करायचं नाही आहे, कारण की मी सकाळीच वरण भात भाजी चपाती सगळं केलं आहे आणि मी माझा मात्र उपवास उद्या सोडेन.
तर हे पहा, असं आहे आपलं मंदिर आणि किती छान आणि किती प्रसन्न वाटते, खूप मस्त वाटत होतं. आणि ही जी नवीन अगरबत्ती आहे ना, ती लोबन फ्लेवरची आहे आणि त्याचा सुगंध खूप खूप छान येत होता.